मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, अशी म्हण आज वरळी बीडीडी रहिवाशियांसाठी उपयोगाची ठरली. मुंबई वरळी बीडीडी वासियांसाठी तयार करण्यात आलेल्या वरळी येथील नवीन घरांची आज माननीय मुख्यमंत्री व दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री यांनी पाहणी केली. वरळीत अतिशय सुसज्ज आणि सुंदर इमारती उभारण्यात आल्या असून चाळीत दहा बाय दहाच्या खोलीत राहणाऱ्या बीडीडी वासियांना आता पाचशे स्क्वेअर फुटांची दोन बीएचके घरे मिळणार आहेत. मुंबईतील मुंबईकरांना मुंबई बाहेर न जाता त्याला इथेच त्याला चांगले घर मिळावे हे जे स्वप्न आम्ही पाहिले, त्याची पूर्तता केल्याचे समाधान आज आम्हाला वाटले आहे, असे मत माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी मत व्यक्त केले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभातजी लोढा, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी शेलार, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीमकुमारजी गुप्ता, म्हाडाचे व्यवस्थापकीय संचालक मिलिंदजी बोरीकर आणि बीडीडी चाळीतील रहिवाशी यावेळी उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.